RTS अर्थात right to services म्हणजे महाराष्ट्र शासनाने 2005च्या अधिनियमानुसार एकूण 53 लोकसेवा नोटिफाईड केलेल्या आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यात एकूण 29 लोकसेवा महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2005 आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस अंतर्गत नागपूर महानगरपालिकेने नागरिकांना थेट अर्थात घरबसल्या देण्यास प्रारंभ केलेला आहे. चला तर बघूया राईट टू सर्व्हिसेस मधील सेवांचा लाभ कसा घ्यावा. सर्वप्रथम लॉग इन करण्यासाठी माय नागपूर ॲप किंवा नागपूर महानगरपालिकेची अधिकृत वेबसाईट nmcnagpur.gov.in/rtsservices open करावी आणि आपला मोबाईल नंबर रजिस्टर करावा. त्यानंतर पुढील पेजवर आपले नाव, आडनाव, ईमेल ID आणि मोबाईल नंबर टाकल्यानंतर सेंड OTP वरती क्लिक करावे. आपल्या मोबाईलवर आलेला 6 आकड्यांचा OTP code टाकून लॉग इन करावे. त्यानंतर येणाऱ्या पेजवर आपल्याला पाहिजे असलेल्या सेवेचा फॉर्म पूर्ण भरून आवश्यक ते कागदपत्र अपलोड करून सबमिटवर क्लिक करावे. एका क्लिकवर नागरिकांस आवश्यक असलेल्या सेवांबाबत अर्जाची नागपूर महानगरपालिकेकडे नोंद केल्या जाईल आणि निर्धारित वेळेत आपल्याला आवश्यक असलेला दाखला, परवाना, प्रमाणपत्र अथवा सेवा आवश्यक दस्तऐवज आणि शुल्क सादर करून मोबाईलवरच प्राप्त होईल. त्याची प्रिंट काढून ती सत्यप्रत आपण आवश्यकतेनुसार हव्या त्या ठिकाणी जोडू शकता. या नव्या RTS प्रणालीमुळे नागरिकांना अधिकाधिक सेवा ऑनलाईन पद्धतीने अगदी सहज घरबसल्या पुरवण्यात येईल. चला तर नागपूरकरांनो, टेक्नोसॅव्ही होऊया आणि नागपूर महानगरपालिकेद्वारे देण्यात येणाऱ्या या ऑनलाईन सर्व्हिसेसचा घरबसल्या लाभ घेऊया.